हे सर्व एकमेकांना मदत कार्य चालू आहे. आनंद वाटला कारण नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय श्रीराम. मित्र हो, आज आपण नवीन रामनवमीचा ब्लॉग घेऊन येत आहोत, तो म्हणजे वशेणी या गावात. वशेणी गावात मला खरी चमकण्याची संधी दिली ती दत्तगुरू क्रिकेट क्लब म्हणजे वशेणी प्रीमियर लीग. गेली 2 वर्ष त्यांचं चांगलं आपलं प्रक्षेपण आपल्या चॅनलवर होतं आणि उत्कृष्ट सहकार्य वगैरे मिळतं. आणि आता काहीतरी अजून नवीन दाखवावं म्हणून मी इथे आलेलो आहे. वशेणी ही भूमी म्हटली तर ती शिक्षकांचं गाव अशी त्याची ओळख आहे. त्या शिक्षकांबरोबर डॉक्टरांची संख्या देखील भरपूर आहे आणि त्याच्यापैकीच एक doctor Hirachand Patil, Nandai day care क्लिनिकचे संस्थापक, तर त्यांनी एक मला आमंत्रण दिलं होतं. गेली 2 वर्ष सारखे ते आमंत्रण देतात, परंतु काही म्हणजे आता कसं आपल्याला नोकरी वगैरे करायला त्याच्यामुळे यायला भेटत नाही, सुट्टी नसते म्हणून. परंतु आज रविवार आहे आणि रामनवमी आहे, तेव्हा मी आज आलेलो आहे वशेणी गावात. तेव्हा वशेणी गावचा जो आपला ram जन्मोत्सव सोहळा आहे तो आपण आता पाहणार आहोत. कसा सोहळा हा साजरा केला जातो, हा सोहळा दाखवण्याचा उद्दिष्ट म्हणजे हे गावातले सोहळे दाखवण्याचं उद्दिष्ट असं आहे की प्रत्येकाने आदर्श डोळ्यासमोर ठेवावा, आपली संस्कृती जपावी आणि आपल्या भारत देशाला महान करावा.
आता आपण हनुमान मंदिरात आलो. तर मी राम मंदिरात येत होतो तेव्हा मला तिथून भजन ऐकू आलं, तर मी हा हनुमान मंदिरात घुसलो. असं ते देवाची इच्छा होती की दर्शन करावं म्हणून. Nandai day care clinic charitable ट्रस्टचे संस्थापक डॉक्टर हिराचंद पाटील यांनी आपल्याला आमंत्रण केलेलं आहे. तर आता आपण जाणार आहोत राम मंदिरामध्ये. आता मंदिराकडे वाटचाल करतो. आपल्याला वातावरण कसं वाटेल बघा, आपण एकदम ग्रामीण जीवनाचा अनुभव. बाजूला जेवण वगैरे बनवतात. आता आपण जेवण बनवताना तिथे थोड्या वेळात येऊ, पण सर्वप्रथम आपण आधी प्रभू श्रीरामांचे दर्शन करून घेऊया.
एवढं चांगलं वाटतं की ह्या ब्लरची गरज नाही, हवेचा फॅन लावला नाही, काही गरज नाही, बाहेरची मोकळी हवा मस्त येते. एवढं चांगलं, फॅन एसीची काही गरज नाही, मस्त अगदी परमानंद स्वामींची हवा येत असेल त्या बाजूने अशी डाव्या हाताने, नाही का? एवढं मस्त वातावरण आहे. आणि परंपरा सांगितली मग अशी आमच्या आदरणीय नीलकंठ महाराजांनी, त्यांचे बंधुराज. आता बास झालं, आता कुठपर्यंत? कधीतरी रत्नाकराचा वाल्मिकी व्हायला पाहिजे. एक महत्वाचं, गेल्यानंतर किंवा जाता जाता आपल्या इच्छा आकांक्षा काय असाव्यात, काय असाव्यात आपल्या इच्छा आकांक्षा. आपण कधी जाणार हे 6 महिने आधी आपल्याला कळतं. ज्याला हे कळतं त्यांना मुमुक्षु म्हणतात, त्याला साधक म्हणतात. बाबांनी आपल्या मित्रांना द्वादशी या तिथीला जाणार आहे आणि 6 महिन्यानंतरचं मरण आज दिसतं.
आपण प्रभू श्रीरामांचे दर्शन केले आणि आता बाजूला कीर्तन चालू आहे, म्हणजे पुष्पवृष्टीचे कीर्तन. आपण आता बळदेव पालखी सोहळा पाहिला, त्याच्यामध्ये पुष्पवृष्टीचे कीर्तन आपण पाहिलं. तर त्याप्रमाणे म्हणजे कशी परंपरेप्रमाणे पुष्पवृष्टी होते, म्हणजे ज्यावेळी जन्मोत्सव सोहळा साजरा होतो.
भीष्माचार्य योगी होते नाही का, त्यांना ते उत्तरायण येईपर्यंत 42 दिवस त्या शरपंजरी पडले होते.
आता प्रभू श्रीरामाचा जन्मोत्सव थोड्या साजरा होईल, आपला जन्मोत्सव पाहायला देखील मिळेल.
उत्तरायणाची वाट पाहतात ते खऱ्या अर्थाने योगी असतात, साधू पुरुष असतात.
परंतु या सोहळ्यासाठी काय काय केलं जातं, म्हणजे कसं असतं की सोहळा, गावचा सोहळा म्हटला की तिथे आपलं स्नेहभोजन आलंच, महाप्रसाद आलाच.
बाबांचंही जीवन तसंच होतं, म्हणून लिहून ठेवलं होतं आणि बरोबर त्या तिथीला सांगितलं होतं, त्या तिथीला गेले.
तर आता आपण महाप्रसाद जो बनवतात तर त्याची तयारी कशी करतात किंवा कसा बनवला जातो, काय काय, म्हणजे कसं असतं की महाप्रसाद बनवताना देखील लोकांचं प्रेम असतं.
पण काही कालांतराने त्यांच्या मुलांच्या लक्षात आलं, काही ती पानं हातात सापडली की वडिलांची शेवट.
तर आपण आता जाणार आहोत जेवण कुठे बनवतात, तर तत्पूर्वी दादा परव इथं दिसलेला आहे, त्यांना आपण जाऊया, बोलूया.
हा एक आदर्श बाबांनी सगळ्या या परिसराला, गावाला, तालुक्याला, आपल्या जिल्ह्याला घातलेला आहे.
जेवण कुठे बनवतात? इकडे काय?
काही काही आदर्श.
हा बघा, दादांनी इशारा केलेला आहे, कांदा फ्राय केला जातो. काय बनवत आहे? भेंडी कांदा, भेंडी कांदा आणि मिरची मिक्स. काहीतरी नवीन मेनू आपल्याला आज रामनवमीला पाहायला मिळतो. बघा इथे, बघा इथं मिरच्या या फ्राय केलेल्या आहेत, खाली याचे भेंडी आहे का? हा, आपण जर बघितली तर बघा आपणास म्हणजे आपण कसं एक जेवताना आपल्या मिरची लागते, पण इथे आता आपल्याला नवीन मेनू दिसतो. बघा इथे कांदा मारलेला आहे, टोमॅटो वगैरे केलेला आहे आणि भेंडी आणि मिरची. बघूया आपण थोडं महाप्रसाद चाखू आणि तेव्हा आपल्याला समजेल नक्की कशी चव लागेल ती. हा बघूया, इथं काहीतरी वेगळं दिसतंय. आम्हाला सांगा ना काय म्हणा की बनवत आहे? हा मोजितो म्हणजे काय असतं? आता बघा तुम्ही लिंबू आपला पुदिना टाकला त्याच्यामध्ये.
हा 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 बघू, जेव्हा तुम्ही बनवशील तेव्हा वाटायला येशील तेव्हा नक्की समजेल.
तुम्हाला भेटणारच.
हो हो, आम्ही घेऊनच जाणार.
हा, म्हणजे तेच तुम्हाला पण भेटणार त्याची चव आणि ते कसं काय आहे ते तुम्ही नंतर पुढल्या वर्षी सुद्धा तुम्ही येणार, त्याची चव येणार.
हो हो, Okay okay. आपण जर पाहिलं तर बघा इथे बाजूला भाजी बनवली आहे आणि इथे दुसरीकडे काय बनवतात फक्त विचारूया. आपलं विचारलं कोणी नाही म्हणणार नाही आहे. काका काय बनवता तुम्ही आता इथे? काय बनवता ते? इथे डाळ बनवता आणि ही भाजी बनवलेली आहे. ही आपली चवलीची भाजी, चवली बटाट भाजी. आणि तिथं डाळ बनवण्याचं काम चालू आहे. बरोबर.
तो जो तयार झाला त्याच्यापासून जी मूर्छा आली होती ना लखन भैयाला, मूर्छाच्या वेळेला मग द्रोणागिरी पर्वत आणला. अशा प्रभू रामचंद्रांचा अवतार कार्य आहे. आणि जगद्गुरु तुकोबारांना विचारलं, तुमच्याकरता रामराज्य काय आहे, आपल्याकरता रामराज्य काय आहे, अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात.
झाले राम राज्य.
अरे पुन्हा मी जाईन भजनीवाला सोडायला पुन्हा कोण घे.
सोडून सर्वै संधारीचे भगवंता भगवंता, सोडून सर्वै संधारीचे भगवंता भगवंता, भगवंता भगवंता, सोडून सर्वै संधारीचे भगवंता भगवंता, सर्वै संधारीचे भगवंता भगवंता, सोडून सर्वै संधारीचे भगवंता भगवंता, सोडून सर्वै संधारीचे भगवंता भगवंता, हरीचे भगवंता भगवंता.
राम सिया राम सिया राम जय जय सिया राम सिया राम जय जय राम सिया राम सिया राम.
मारते मूर्ती हा जाणा त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा नेती नेती शब्द नेहा नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्मा मरणाची वारी वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी.
तुम्ही शिळा सेतू बांधून देह लंकापुरी विध्वंसुनी रामा परमार्थे आरती सद्भावे आरती गोडी घेऊन या आला. जय देव जय देव कामा जय देव जय देव. निर्बाले निज शक्ती सोडविली सीता संदुनी वैराग्य भरता आरती घेऊन आले कौशल्या माता. जय देव जय देव निज बोधा रामा परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. अनाथ ध्वनी गरजते अपार 18 पद्मे वानर करते भूकार अयोध्या.
ज्याप्रमाणे आपल्या गावात कोणताही सोहळा असो, कोणताही कार्यक्रम असो, म्हणजे रामनवमी असो किंवा पालखी सोहळा जत्रा असो, तर महाप्रसाद हा नेहमी असतो. आता आपला तीर्थप्रसाद झाला, आरती झाली, आता वेळ आहे महाप्रसादाची. तर आपण महाप्रसाद थोडा रिव्ह्यू घेऊया आणि आपण देखील महाप्रसाद ग्रहण करू. नंतर आपण आता जात आहोत. चला, आता लांबच लांब पंगत आहे आणि गावच्या जेवणाला पंक्तीचं जेवण एक खूप छान असतं आणि एक चव असते ते जेवणाला. ते जेवण आता आपण अनुभवतो. आपण जर बघितलं तर अगदी लहान थोर लोकांना वाटण्यासाठी म्हणजे जिलेबी इथे पात्रात काढली जाते. <laughs> नाही, तुमचा विद्यार्थी आहे, व्यवस्थितच काढीन. तुमचा विद्यार्थी कधी चुकणार नाही. <laughs> आपण पुढे जाऊया.
उमेश मामा उमेश म्हात्रे आले, आम्ही शाल देऊन त्यांचे स्वागत करत आहोत.
लांबच लांबच अशी पंगत आहे.
तसेच आलेचे महाराज श्री परशुराम म्हात्रे यांचं सुद्धा बसले तरी चालेल, बसूनच घ्या.
थांबा थांबा.
परशुराम म्हात्रे यांचं सुद्धा आम्ही शाल देऊन स्वागत करत आहे. तसेच श्री तसेच
राम जय जय राम, ओम श्री राम जय राम जय जय पुरुषोत्तमा नरहरी नारायणा केशवनादिगमनं हत्वा मृगं कांचनं वैदेही नाम घेता फुगाचे जीवन गंचित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म उदर भरण नोहे जाणे जय यज्ञ कर्म.
बालकृष्ण
जय जय रघुवीर समर्थ.
तसेच
श्री पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
हरी.
वर्ण दयांजन जय जय रघुवीर.
एकीकडे जेवण चालू आहे आणि एकीकडे आपण जर बघतो तर आपण वातावरण गावचंच आहे आणि परंपरा होती म्हणजे ती जी मोठ्या टोपात जेवण बनवायची ती गावची एकत्र मिळून जेवण करायचं, तर ती परंपरा पण आपल्याला आपल्या कार्यक्रमात आता पाहायला मिळतं. बरीचशी मंडळी असतात तिथे बाजूला वगैरे आणि कार्यक्रम करत असतात. आपण मगाशी देखील आलो होतो, जेवण शिजताना पाहिलं होतं, परंतु आता खरी ओळख झालेली आहे. बघा एवढ्या मोठ्या टोपात भात बनवला जातो आणि आता तिथून आता काढतील थोड्या वेळात, म्हणजे जेवण कमी पडू नये म्हणून ती अगोदर केलेली सोय असते. आणि आणि इथं विचारूया आपण म्हात्रे साहेबांना, ही जेवण बनवण्याची पद्धत कुठली असते?
चार दोन नाही चार शब्द येतो.
म्हणजे
सामाजिक पद्धत असते, सामाजिक समाजाला लागू पडणारी पद्धत असते.
सामाजिक पद्धत असते. हां हां, नाही आपण बघितलं तर आजकाल म्हणजे कसं जो म्हणजे आपल्याकडे कार्यक्रम असेल तर जेवणाला ऑर्डर आपल्या कॅटरिंगला देतो.
नाही, ही आमची समाजाला म्हणजे मिळून जे सर्व लोक असतात ना, एक मिळून आम्ही जेवण करतो.
हां,
आणि म्हणजे एक म्हणजे मदत मदत म्हणून करतो.
मदत म्हणून, मदत म्हणून.
त्याच्यात काही कुठलं हे नसतं.
हां बरोबर, म्हणजे आपण म्हणजे एकत्र सर्व कार्य करतो, म्हणजे आपण भगवंताची लेकरं आहोत आणि एकत्र आणि काम करायचं. बरोबर, खूप छान आहे. आपण बघितलं तर गावची बरीचशी मंडळी इथं एकत्र आहेत. आलेल्या भाविकांचं जेवणाची सोय कशी होईल, तर ही एक जुनी विचारसरणी आहे आणि खूप छान अशी विचारसरणी आहे. या कार्यक्रमामध्ये आपणास गावचे म्हणजे लोकप्रतिनिधी आहेत जे सामाजिक कार्यामध्ये एक सक्रिय असतात, तर त्यांचे दोन शब्द आपण तुम्हाला मी सांगतो. आमच्या या प्रेक्षकांना आपण छोटासा एक मेसेज द्या की आपल्या गावामध्ये कशा प्रकारे सण साजरे केले जातात.
गेली अनेक वर्षापासून या ठिकाणी श्रीराम जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडत असतो आणि या सोहळ्यासाठी असंख्य अशी भक्तांची मांदियाळी येत असते दरवर्षी. आणि सर्व भक्तांना, श्रीराम भक्तांना या ठिकाणी महाप्रसादाचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं असते आणि सर्व गावातले जे नागरिक आहेत ते या ठिकाणी महाप्रसादासाठी एकमेकांना मदत सहकार्य करत असतात. तसेच.
गावातली, बाहेरील सर्व लोक हजर असतात यावर्षी.
हां हां हां,
आणि प्रत्येकाने हा सण म्हणजे एकदम उत्साहात प्रत्येक वर्षी साजरा केला पाहिजे प्रत्येक गाववाल्याने, कारण रामप्रभू हे आपले वंशज आहेत.
बरोबर, धन्यवाद. दुपारचे 1 वाजलेत आणि तापमान आहे 38 डिग्री सेल्सिअस. जर आपण पाहिलं तर असल्या तापमानात एवढ्या मोठ्या चुलीजवळ, एवढ्या मोठ्या भट्टीजवळ ही जी मंडळी आहेत ना, तर ती जेवणाची सोय करतात. बघा कुठे का भाऊ डाल आहे का? हां, मला तर अशा रीतीने आपला श्रीराम जन्मोत्सव खूप छान साजरा झाला. मला देखील आपल्या चॅनलवर पहिल्यांदा म्हणजे प्रभू श्रीरामांचा जन्मोत्सव दाखवता आला. अगोदर आपण मिरवणूक दाखवली होती आणि विशेष आमंत्रण केलं होतं आपल्याला डॉक्टर हिराचंदजी पाटील. आता त्यांचे सोबत म्हणजे त्यांनी परिचय करून दिला, तर त्यांनी एक मित्र म्हणून परिचय करून दिला. खरं सांगतो की मित्रांनो, मैत्रीला कधी वय वय नसतं, वयाची अट नसते. उत्कृष्ट मित्र आहेत आणि विशेष म्हणजे ते उत्कृष्ट डॉक्टर आहेत. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीराम.